मंडळी, TRP हा शब्द आपण अनेकदा ऐकतो, पण TRP म्हणजे नक्की काय? चला तर जाणून घेऊया. TRP म्हणजे काय? टेलिव्हिजन शोचा TRP कसा मोजला जातो जाणून घेऊया. दर आठवड्याला टेलिव्हिजनच्या विविध शो आणि मालिका यांचा TRP नेमका किती आहे याची अधिकृत आकडेवारी BARCकडून प्रसिद्ध केली जाते. अमुक एक मालिका TRPत अव्वल स्थानी आहे किंवा एखाद्या वाहिनीचा TRP घसरला अशा चर्चा आपण नेहमीच ऐकतो. अनेकदा कमी TRPमुळे प्रसारित होणाऱ्या मालिकांना लवकर गाशा गुंडाळावा लागतो, तर जोखमीच्या परिस्थितीत चॅनेलसुद्धा बंद करावा लागतं. हा TRP म्हणजे नेमकं काय, तो कसा मोजला जातो, चला तर माहिती करून घेऊया. TRPला Television Rating Point असं म्हणतात. TRP हे एक असं साधन आहे ज्याद्वारे टेलिव्हिजनवरचा कोणता कार्यक्रम किती वेळ पाहिला जातो याची आकडेवारी मोजण्यात येते. यामुळे चॅनेलची लोकप्रियता समजण्यास मदत होते. एखाद्या कार्यक्रमाला जास्त TRP मिळत असेल तर याचा अर्थ तो कार्यक्रम जास्तीत जास्त प्रेक्षक पाहत असतात. जाहिरातदारांना या TRP आकडेवारीचा खूप फायदा होतो. या आकडेवारीवरून संबंधित कार्यक्रमांना कोणत्या जाहिराती दिल्या जाणार याची निवड केली जाते. TRPची गणना ब्रॉडकास्ट ऑडियन्स रिसर्च काउन्सिल या भारतीय एजन्सीद्वारे BARO meters वापरून केली जाते. BARCकडून दर गुरुवारी सर्व TV channel आणि TV कार्यक्रमांच्या क्रमवारीचा साप्ताहिक TRP निकाल प्रकाशित केला जातो. BARCचे 45,000पेक्षा जास्त घरांमध्ये BARCO meters बसवले आहेत. याद्वारे कोणते कार्यक्रम सर्वाधिक पाहिले जातात याचं सर्वेक्षण केलं जातं. BARO meters हे गॅझेट कुटुंबातील सदस्यांनी कोणते चॅनल्स किंवा कार्यक्रम पाहिले याचा डेटा रेकॉर्ड करतं. BARO मीटर्सला पीपल मीटर असंही म्हणतात. BARC म्हणजे काय? 2014मध्ये स्थापन झालेली ब्रॉडकास्ट ऑडियन्स रिसर्च काउन्सिल म्हणजेच BARC ही जगातील सर्वात मोठी टेलिव्हिजन प्रेक्षक मापन संस्था आहे. BARC India ने सध्या देशभरात 22,000हून अधिक BARO meters बसवलेले आहेत. सुरुवातीला 277 चॅनल्सने BARCचं सदस्यत्व घेतलेलं होतं. आता यात वाढ होऊन ही संख्या 470पेक्षा अधिक झालेली आहे.